मस्त ताज्या वाटणातला हा पावट्याचा भात तुम्ही बनवाल ना तर खरंच तुमचं कौतुक काही थांबणार नाही. घरगुती साहित्य वापरून अगदी सोप्या पद्धतीने हा भात तयार होतो. तर बघूयात कसा बनवायचा ते. तर पावटे भातासाठी ना 2 वाटी कोलम तांदूळ किंवा तुम्ही घरात जो वापरत असाल ना तो तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे ना आपल्याला इथे 2 मध्यम आकाराचे असे कांदे आहेत ना उभे चिरून घ्यायचे आहेत, आडवे चिरायचे नाहीत, उभे चिरून घ्यायचे आहेत. आणि इथे एक मोठा असा टोमॅटो चिरून घेतला आहे आणि त्याच्यानंतर घेतला थोडासा कढीपत्ता, 2 तुकडे आल्याचे घेतलेत आणि 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि इथे 4-5 हिरवी मिरची घेतली आहे. आणि मग त्यानंतर मी इथे पावटा सोलून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आपण मिरचीचे हिरवे वाटण करणार आहे म्हणून इथे मी फक्त थोडी हळद, थोडासा बिर्याणी मसाला आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. खड्या मसाल्यामध्ये 1 स्टार फूल, 7-8 काळी मिरी, 2 लवंग, 2 छोटे दालचिनी तुकडे घेतले आणि 2 तमालपत्र घेतले. आता आपल्याला ताजं वाटण बनवायचं आहे, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आणि यातच जे आपण कांदे चिरले होते ना त्यातलाच अगदी थोडासा कांदासुद्धा घ्यायचा आहे. आता याला थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं. ही बघा अशी पेस्ट तयार व्हायला पाहिजे. पावटा भात आपण कुकरमध्ये करणार आहोत म्हणून कुकर गॅसवर ठेवून त्यात साधारण 4 ते 5 चमचे तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर मग त्यात टाकायची मोहरी आणि थोडंसं जिरं टाकायचं. त्याच्यानंतर त्यामध्ये टाकायचे खडे मसाले आणि मग थोडं परतून घेऊन मग त्याच्यामध्ये टाकायचा कढीपत्ता. आणि मग आता यामध्ये टाकायचा आहे आपल्याला चिरलेला कांदा आणि चिरलेला कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत चांगला परतायचा आणि मग त्यामध्ये टाकायचं आपलं ताजं हिरवं वाटण आणि हिरवं वाटण एकदम चांगलं परतून घ्यायचं जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. साधारण 2-3 मिनिटे परतून घेतल्यानंतर यामध्ये ॲड करायची हळद आणि टोमॅटो. टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आणि मग यामध्ये ॲड करायचा बिर्याणी मसाला आणि मग त्याला चांगलं मिक्स करायचं. प्रत्येक वेळेस जे जे आपण टाकल ना त्यानंतर ते प्रत्येक इन्ग्रेडियंट्स आपण चांगले मिक्स करायचे. आणि मग आता त्यामध्ये टाकला आहे पावटा. पावटासुद्धा चांगला मिक्स करायचा, मसाल्यामध्ये चांगला मिक्स होईल एवढं आपण त्याला 2-3 मिनटं तरी त्याला परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मग त्यामध्ये टाकला आहे आपण धुतलेला तांदूळ आणि तांदूळसुद्धा चांगला भरपूर वेळ परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये ॲड करायचं 4 वाटी पाणी. 2 वाटी कोलम तांदूळ घेतला होता म्हणून 4 वाटी मी पाणी ॲड केलेलं आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला राहिलेला असेल त्यातसुद्धा मी थोडं पाणी ॲड करून ते ह्या भातामध्येच ॲड करून टाकलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी मग आपण मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मात्र भात चांगला मिक्स करून घ्यायचा, नाहीतर एकीकडे लागेल एकीकडे नाही लागणार असं होऊन जाईल. आणि मग आता भाताला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर त्याला कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती 15 मिनिट भात शिजू द्यायचा आणि मग आपला जो पावटे भात आहे तो तयार झाला. दिसतोय ना छान एकदम, आणि खरंच जेवढा छान दिसतोय ना तेवढा चवीलासुद्धा खूपच छान झाला होता. आणि तुम्हाला जर का करायचं असेल तर ह्या स्टेपनी करा, म्हणजे या स्टेप्स फॉलो करा. आणि हे बघा किती छान दिसतोय ना, आणि खरंच खूप छान झाला होता भात. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा.